नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर लवकरच आपल्या सगळ्यांचा आवडीचा सण गौरी गणपतीचा सण लवकरच येतोय आणि त्यासाठी आपण भरपूर प्रकारचे व्हिडिओ म्हणजे गौरीला साडी कशी नेसवायची या प्रकारचे भरपूर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तर काहींच्या बऱ्याच कमेंट होत्या की या पद्धतीची पण साडी नेसवायचा प्रकार आम्हाला दाखवा, म्हणून मी आज घेऊन आली आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचाच लुक गौराईला कसा साडी नेसवून दाखवायचा. पण सगळ्यांकडे काही लोखंडी स्टँड नसतात, तर मग कमेंट होत्या का तुम्ही कळशीवरती हा प्रकार दाखवा. तर त्यासाठी आज मी कळशीवरती कोल्हापूरच्या अंबाबाईचा लुक गौरीला आपण कसं सजवू शकतो हा घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आता इथे बघा, एक मी हे स्टीलचं पातेलं घेतलंय, त्याच्यात मी तांदूळ भरून घेतलं, कारण ते मोकळं राहिलं तर ते सारखं हलेल, म्हणून मग ते थोडंसं जड पाहिजे, जास्त हलणार नाही, म्हणून मी हे तांदूळ भरून घेतलंय. तर आता याच्यावरती आपल्याला अशी कळशी ठेवायची आहे. तर जर तुम्हाला वाटलं ही काही सटकती हलती वगैरे, तर मग तुम्ही असं एखादी जास्त खोलगट अशी डिश त्या पातेल्याबरोबर ती बसेल अशी या पद्धतीनं अशी डिश घ्या आणि त्याच्यात पण तांदूळ भरा आणि मग त्याच्यावरती ही कळशी ठेवा, म्हणजे मग ती जास्त हलणार नाही. आता इथे आपल्याला कळशी आणि जर तुमच्याकडे म्हणजे धड तर असतंच, तर आणि जर धड नसेल तर याच्यावरती तुम्हाला परत अजून एक दुसरी कळशी लागेल, जो आपला तांब्याचा कलश असतो तर त्या पद्धतीचा, तर त्या पद्धतीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याच्यामुळे इथे मी तुम्हाला डायरेक्ट याच्यावरती धड ठेवून मग आपण गौराईला कशी साडी नेसवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपल्याला एक अशी काठी घ्यायची आहे, तर पातळच पाहिजे आपल्याला, तर ती आपल्याला इथे या पद्धतीने अशी बांधून घ्यायची आहे. म्हणजे मग साडी आपली इथे येणार आहे आणि साडीचा जो एक एक काठ आहे तो या पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तर इथे आपण हे बांधून घेऊया. इथे बघा, मी एक कळशी घेतली आहे आणि एक नॉट घेतली आहे आणि आपल्याला आडवी काठी बांधायची आहे. त्याला या पद्धतीने तुम्ही नॉट एकत्र दोन कोपरे जोडून मधून काढून या पद्धतीने तुम्ही काठीला लावा, म्हणजे त्याचे दोन भाग करून आपल्याला कळशीला लावता येतील. तर इथे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपण जे मार्गशीर्षमध्ये मुकुट असतो, आपण नारळाला मुकुट लावून आपण कलशावरती ठेवतो, त्याच्यामुळं अशी कळशी त्याला ठीक आहे, पण आपल्याला धड गौरीचं ठेवायचं आहे, त्याच्यामुळं तुम्ही अशी कळशी वापरण्यापेक्षा जो ज्याचा आकार तोंड मोठं असतं ना तुम्ही त्या पद्धतीची कळशी घ्या. तर त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते, तर व्हिडिओ नक्की बघा. तर आता इथे बघा मी साडी घेतलीये आणि साडीला नॉर्मल आपण निर्या करतो त्या पद्धतीनं मी घेतली आहे, पण मग मी तुम्हाला ह्या पद्धतीनं दाखवणार नाही. तुम्हाला जर अशा निर्या करायच्या असतील तर तुम्ही अशाही निर्या करू शकता, नाहीतर मग ही जी पद्धत मी दुसरी दाखवते तुम्ही या पद्धतीनं करू शकता. पण अशा निर्या करताना तुम्हाला दोन कोपरे एकदम खेचून घ्यावे लागतील तरच तुम्हाला दुसरी प्लेट घेता येईल, नाहीतर ते लूज राहिलं तर तुम्हाला ते खेचता येणार नाही आणि या पद्धतीनं प्लेट करता येणार नाही. त्याच्यामुळे दोन कोपरे खेचायचे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर दुसरी प्लेट घ्यायला सुरुवात करायची, म्हणजे निरी घ्यायला सुरुवात करायची. तर या पद्धतीनं एकदम सोपं आहे. मला हीच पद्धत जास्त आवडते जेव्हा आपण दोन काठ एकत्र करणार असू त्यावेळेस, कारण मग एकसारख्या व्यवस्थित चुन्या येतात सगळ्या. तर मग पूर्ण आपल्या हातात जर बसत नसेल आणि जर दुसरी निरी आपल्याला घेता येत नसेल तर मग थोड्या झाल्या का त्याला चिमटा लावून घ्यायचा. बघा इथे समोर मी दिसतंय तुम्हाला, त्या पद्धतीनं करा. चिमटा लावून घ्यायचा म्हणजे निसटणार नाही कुठलीच निरी, आणि मग राहिलेल्या परत घ्यायच्या. आणि पदराची भाग आपल्याला निर्या करायच्या नाहीत, पदराचा भाग तसाच ठेवायचा. तर इथे पदर तुम्ही जास्तच काढा, कारण मग नंतर डोक्यावरून घेताना थोडा कमी पडतो, त्याच्यामुळे अजून दोन प्लेट कमी घ्या पण पदर जास्त काढा. तर आता इथे सगळे प्लेट्स आपल्या करून झाल्या, सगळ्या निर्या करून झाल्या का मग एकसारखे सगळे कोपरे तंतोतंत जुळतील या पद्धतीने आपल्याला परत तो चिमटा काढून सगळे व्यवस्थित एकसारखे काठ आणि एकसारख्या निर्या करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याला चिमटे लावायचे आहेत. हे चिमटे लावायचेच, कारण मग त्याच्यामुळे फिनिशिंग एकदम छान येतं आणि आपल्याला दोन्ही साईडच्या निर्या एकदम छान पाहिजेत. मध्ये तुमचा चुरगळा झाला तरी सुद्धा चालेल, जसं मी इथे दाखवते बघा तुम्हाला त्या पद्धतीनं. आता ज्या निर्या आहेत तर त्या अगोदर हातानं चांगलं त्याचं फिनिशिंग करून घ्यायचं, त्याला सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्या आणि मग एक एक निरी एकत्र करून मग परत आपल्याला तिथे चिमटा लावायचा आहे, कारण हेच दोन्ही साईडचे कोपरे आपल्याला लागणार आहेत. मध्ये तुमचा चुरगळलेला असला तरी मधला भाग आपल्याला अजिबात लागणार नाही, त्याच्यामुळे दोन्ही साईडच्या निर्या एकदम छान व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, जसं इथे तुम्हाला समोर दिसतंय त्याच पद्धतीनं. हे बघा, कारण हेच जास्त महत्वाचं आहे. तुम्ही जर ह्याच प्लेट्स ह्याच निर्या जर छान करणार ना तर तुमची साडी एकदम छान उठून दिसेल आणि ते रूप एकदम खुलून दिसतं. त्याच्यामुळं निर्या एकदम छान व्यवस्थित करून घ्यायच्या आणि हे दोन्ही जे कोपरे आहेत ते आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि त्या सगळ्या निर्यांचा आपल्याला वापर करायचा आहे इथे, म्हणून दोन्ही साईडच्या निर्या एकदम छान एकसारख्या करून घ्यायच्या आणि त्यांना चिमटे लावून घ्यायचं. बांधून झाल्यानंतर आपण ते चिमटे काढणार आहोत, पण तोपर्यंत तरी अजिबात हल हलता कामा नये, त्यासाठी हे चिमटे लावायचे. आता बघा ते दोन्ही काठ मी एकत्र केले आणि मधला भाग आपल्याला लागणार नाही, त्याच्यामुळे ते तो चुरगळलेला असेल तरी काही हरकत नाही. आता इथे पदर माझा छोटा झाला आहे, तर मी आता त्याच्यातनं दोन निऱ्या मी काढून थोडा मोठा करून घेते. तर हे तुम्ही अगोदरच निऱ्या करताना ना पदर थोडा मोठाच काढा, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येणार नाही. तर मी दोन निऱ्या काढून घेतल्या आणि पदराचा भाग थोडासा मोठा केला. जर तुमचं तसं झालं तर तुम्ही या स्टेजलाच पदर थोडासा मोठा करून घ्या, कारण चिमट्यातून प्लेट काढायला काय अजिबात वेळ लागत नाही आणि अवघडही काय नसतं. तर हे चिमटे आपल्याला सध्या काढायचे नाहीत, तसेच ठेवायचे आहेत. आता व्यवस्थित छान असं माप घ्यायचं, जे आपण कळशी घेतली आहे. आता ते माप व्यवस्थित एकसारखं घ्यायचं आणि मग आपल्याला तिथं दोरा बांधायचा आहे. एखादी नॉट अशी बांधून घ्यायची आहे, म्हणजे त्या निऱ्या एकसारख्या राहतील. पण मी तुम्हाला इथे आणखीन एक गोष्ट सांगते का, जी काठी आडवी बांधली आहे तर त्याची उंची अशी घ्या का जो आपल्याला काठ त्याचे कोपरे त्या काठीला बांधायचे आहेत तर ती काठी मोठी पण झाली नाही पाहिजे आणि छोटी पण नाही झाली पाहिजे. तर त्याचं माप व्यवस्थित तुम्ही अगोदर घ्या आणि मगच ती काठी चॉईस करा आणि तशी ती बांधा. आता इथे बघा मला एवढी उंची पाहिजे तर मी उंची मोजून घेतली आणि तिथे आता मी एक दोरी बांधून घेते छान घट्ट, आणि अशी बांधायची की आपल्या निऱ्या समोरच्या बाजूला येतील अशी दोरी आपल्याला इथे बांधायची आहे. तर इथे समोर तुम्हाला दिसतंय बघा, तर मी चिमटे काढले नाहीत, त्याच्या अगोदर मी दोरी बांधून घेते. तर उंची मोजून घ्यायची आणि मगच दोरी बांधायची, नाहीतर मग कमी होऊ शकतं किंवा जास्त होऊ शकतं, तर ती साईज चुकू नये म्हणून तुम्ही दोरी बांधून घ्या अगोदर माप घेऊनच आणि नंतर चिमटे काढा. मग त्याच्या आता इथे आणखीन एक काय गोष्ट होती मी तुम्हाला सांगते का, ही कळशीचं तोंड छोटं असल्यामुळं जो निऱ्यांचा तो वरचा भाग दिसतोय तो राहिलाय, तो आपल्याला कळशीमध्ये खोचायचा आहे. आता इथे स्टँड असलं ना का स्टँडचा भाग मोठा असतो आणि स्टँडमध्ये गौरीचं धड बसतं आणि त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. पण कळशीचं तोंड आधीच छोटं आहे आणि त्याच्यात ह्या निऱ्या बसल्यानंतर गौरीचं धड बसायला खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे काय करा, तुम्ही कळशी घेताना तुम्ही मोठ्या तोंडाची कळशी घ्या. शक्यतो मी तर म्हणेल तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँडच वापरा, कारण मग ते बांधायची झंझट राहत नाही, म्हणजे कळशी आणि जे धड आहे ते बांधायची गरज पडत नाही. पण जर तुमच्याकडे स्टँड नसेलच तर मग कळशी घेताना तुम्ही म्हणजे आपली काय म्हणतात त्याला हंडा असतो ना, तर त्या पद्धतीचा पण छोटा हंडा ज्याचं कळशीपेक्षा तोंड मोठा असेल या पद्धतीचा तुम्ही हंडा घ्या किंवा कळशी घ्या, पण तोंड मोठा असेल याची नक्कीच काळजी घ्या तुम्ही. नाहीतर ही कळशी पण चालते बरं का, पण आपल्याला गौराई तीन दिवस ठेवायची आहे आणि मग एकदम हलता कामा नये, पूर्ण घट्ट आपली अशी गौराई बसली पाहिजे. आता इथे बघा कळशीचं तोंड छोटं असल्यामुळे जे गौरीचं धड मी ठेवलंय तर ते जेमतेम होतं बरं का, होत नाही असं नाही, पण आपल्याला एकदम टाईट असं पाहिजे. फक्त व्हिडिओ पुरतं आपल्याला करायचं नाहीये ते. तीन दिवस अजिबात धक्का लागला काय लागला तरी ते अजिबात पडता कामा नये, नाहीतर परत असं होईल की ताईंनी सांगितलं आम्ही केलं आणि आमच्या गौराईला धक्का लागला आणि ते निघून गेलं, सुटून गेलं, पडून गेलं, असं नको व्हायला. म्हणून मी परत परत ती गोष्ट सांगतेय, त्या गोष्टीची तुम्ही करताना नक्की काळजी घ्या आणि ते तोंड मोठं असेल याची काळजी घ्या. आता इथे काय होतं बघा, कळशीच्या वरती अजून एक आपला तांब्याचा कलश असतो मोठा, जो मी असा व्हिडिओ केलाय अगोदरचा मार्गशीर्षच्या गुरुवार मधला, तर त्याच्यात त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, त्याच्यात मी कळशीवर तांब्याचा कलश ठेवलाय आणि त्याच्यावरती साडी नेसव नेसवली आहे. पण आता त्या कलशावरती आपण गौराईचं तोंड कसं ठेवणार हा प्रॉब्लेम होतो ना, कारण त्याच्यावर आपण नारळ ठेवतो. आता आपल्याला गौराईचं तोंड ठेवायचंय तर मग तोंडाचा भाग आपल्याला तसा सेप देता येणार नाही ना, म्हणून मग इथे मी धडच घेतला आहे. आणि तसंही ठेवू शकतो, मग त्याच्यात तांदूळ ठेवून मग तुम्हाला डायरेक्ट गौराईचं तोंड त्या कलशामध्ये ठेवावं लागेल. तर तुम्हाला जर ते चालणार असेल तर तुम्ही याच्यावरती कलश ठेवून त्या कलशावरती डायरेक्ट गौराईचं तोंड तुम्हाला ठेवायला लागेल. तर त्या पद्धतीनं तर मी हे तुम्हाला सांगते, त्या आयडियानं तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा कसं जमेल तसं. पण इथं मला तरी वाटतं तुम्ही कळशीचं तोंड मोठं घ्या, म्हणजे मग काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित बसून जाईल. तर जे दोरी साडीला आपण बांधली होती ती दोरी आपल्याला कळशीला बांधायची आहे आणि ती कळशीला बांधल्यानंतर आपल्याला त्या निऱ्या सगळ्या त्या आडव्या काठीच्या बाजूला दोन कोपरे जोडून सगळ्या स्प्रेड करायच्या आहेत त्या निऱ्या. आता इथे बघा कळशीला मी ते धड बांधलं आहे, पण जेमतेम फक्त बांधलं गेलंय, ते खूप जास्त टाईट झालेलं नाही, कारण मग त्या धडला कळशीमध्ये आतमध्ये जाण्यासाठी तेवढी जागा मिळाली नाही, कारण त्यामध्ये निऱ्या आल्या. मग निऱ्या नसत्या तर मग ते जात होतं जेमतेम असं छान बांधता आलं असतं, पण निऱ्यांची अडचण झाल्यामुळे ते धड जास्त आतमध्ये खोचत नव्हतं. तर मी कळशीला आणि त्या धडाला बांधून घेतलं. तर तुम्ही हा ब्लाऊज पीस घालायच्या अगोदरच काय करा, अगोदरच हातांपासून दोरी घ्या, ती दोरी पूर्ण कळशीला, खूप मोठी दोरी घ्या कळशीला, आणि हे धड आहे त्याला छान असं कळशीला पॅक करून घ्या, बांधून घ्या, म्हणजे जेणेकरून हाताला बांधलेली ती दोरी दिसणार नाही, कारण त्याच्यावरून ब्लाऊज पीस येईल. हे पण सांगते मी तुम्हाला, जर करायचंच असेल तर मग अगोदर बांधून घ्या, नंतर हा ब्लाऊज पीस लावा, म्हणजे मग अजिबात छान टाईट बसेल ते, हे पण सांगते. आणि त्याच्यानंतर तो ब्लाऊज पीस छान जे छातीचा भाग होता तिथे मी ब्लाऊज पीस लावून घेतला, छान सगळ्या बॉल पिन होत्या त्या लावून घेतल्या आणि त्या निऱ्या सगळ्या स्प्रेड करून मग पदर डोक्यावरून टाकायचा आहे आपल्याला. तर आता इथे बघा जे गौरीचं तोंड आपल्याला लावायचं आहे ते लूज असतं, कारण तिथे जी काठी असते छोटीशी तोंड अडकवायला, तर ते होल गौरीचा तोंडाचा मोठा असतो आणि ती साईज छोटी असते, म्हणून त्याला आपण कागद लावून व्यवस्थित गोल फिरवून घेतलं, त्या मापात करून घेतलं आणि मग ते गौराईचं तोंड आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे ते छान टाईट होतं. तर कपडा वगैरे दुसरं काय लावण्यापेक्षा कागद आहे ना, कागदच वापरा, म्हणजे मग त्याच्यानं एकदम छान तोंड असं ते पॅक होतं आणि टाईट होतं. आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडं जे काय साहित्य होतं गौराईचं, डेकोरेशनचं, ज्वेलरी काय असेल जे तुमच्याकडं, तर त्याच्यानं आपल्याला छान अशी गौराई सजवायची आहे बघा. आणि खूप सुंदर असा हा पण लुक झालाय. अजिबात आपण इथे स्टँड बघितलं तुम्ही वापरलेला नाही. आणि एका रबरमध्ये रेडीमेड गजरा मी लावला आहे, याला पण पिन लागत नाही. तर रबरामध्ये तो गजरा अडकवायचा आणि गौराईच्या पाठीमागं जो आंबाडा असतो त्या आंबाड्यामध्ये आपल्याला तो गजरा, तो रबर फक्त स्ट्रेचेबल असतो त्याच्यामुळे तो छान बसून जातो. आणि त्याच्यानंतर मग छान असं हे गौराईचं तोंड असं आपल्याला पदर असा वरून घ्यायचा आहे. तर पदर बघा मोठाच काढायचा थोडासा, तर माझा पण थोडासा मला वाटलं छोटा झालाय, अजून थोडासा मोठा होऊ शकला असता, अजून छान दिसला असता, पण मग ठीक आहे. पण तुम्ही म्हणून मी तुम्हाला सांगते का तुम्ही थोडासा मोठाच काढून घ्या. तर किती छान लुक दिसतोय बघा आपला. तर छान अशी नवीन साडी घ्या आणि या पद्धतीनं तुम्ही नेसवा, फक्त ती सांगितली ती काळजी नक्की घ्या आणि अशी साडी नेसवा. तर हा आहे आपला गौराईचा कोल्हापूर अंबाबाईचा लुक. तर हा आपण कळशीवरती केलेला आहे. तर एकदम छान होतो, स्टँड नसलं तरी सुद्धा छान होतो. फक्त तुम्ही डब्बा किंवा जी काही कळशी वापराल तर ते जे धड आहे ते व्यवस्थित तुम्हाला एकदम व्यवस्थित बांधावं लागेल, ती काळजी फक्त घ्या तुम्ही, नाहीतर एकदम छान असा लुक तयार होतो. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा. आणखीन तुम्हाला कोणता कोणता लुक बघायला आवडेल असेही मला कमेंट करा, मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.